मग जर असं विचारायचं झालं तर मार्गदर्शक जो असतो तो मार्गदर्शक, पालक आणि शिक्षक या तीन मुद्द्यांवरती आपण आहोत आता सध्या. तर हे तिन्ही मुद्दे जर पुढे न्यायचे असतील तर त्याच्यात नेमके फरक कुठले आहेत, असं काही उदाहरणांनी आपल्याला दाखवता येईल का?
जर का शिक्षकाचं जर का म्हटलं आपण पहिल्यांदा पालकांच्याकडे आणि पालकांमध्ये टीचर्स आणि पालक ह्या एक मी तुम्हाला उदाहरण देतो, एक ॲक्च्युली घडलेली गोष्ट सांगतो.
हो,
याच्यामध्ये ह्या दोन्हीचा इन्कॉर्पोरेशन आहे, समन्वय आहे.
समन्वय
मी ज्याच्यामधून जो एक्सपिरियन्स केला ते सांगतो मी तुम्हाला. माझी मुलगी लहान असताना शाळेमधून निरोप आला की भेटायला या, आणि ती तेव्हा सहावीमध्ये असेल आणि भेटायला या तेव्हा कशाकरता कुणा ठाऊक, पण सकाळी निरोप आला, मुलगी ऑलरेडी शाळेमध्ये होती. तिकडे गेलो आम्ही तर तिथे प्रिन्सिपॉल, व्हाईस प्रिन्सिपॉल, बरेचसे टीचर्स, <clears throat> तिच्या क्लासमधल्या सगळ्या सब्जेक्टचे टीचर्स तिथे बसलेले. <clears throat> म्हटलं अरे चाय जरा विशेष दिसतंय. तर प्रिन्सिपॉलने विचारलं की तुम्हाला काय वाटतं, तुमची मुलगी कसं काय करते? म्हटलं फार चांगलं करते. अच्छा, असं तुम्हाला का वाटतं? तर म्हटलं दोन गोष्टीमुळे, ती शाळेबद्दल खूप आस्था आणि she is too happy about it, तिला खूप आवडतं शाळेत जायला आणि प्रत्येक टीचरबद्दल ती खूप काहीतरी चांगलं सांगत असते. तुम्हाला माहिती आहे का ती होमवर्क करत नाही, बऱ्याचदा तिचा होमवर्क राहतो. म्हटलं हो मला माहिती आहे. आणि तो त्याचं राहण्याचं कारण असं आहे की बऱ्याचदा तिला आमच्याकडून मदत नको असते, तिला स्वतःला करायचं असतं आणि तिला जे येत नाही ते म्हणते मी टीचरला विचारेन आणि तिचा होमवर्क राहतो. चर्चा चालू होती तेव्हा म्हटलं आपण तिला बोलवूया का इथं? तर ते थोडे जरा चकित झाले की आता तिला आणखीन त्याच्यामधून स्ट्रेस द्यायला स्वतः आईवडील म्हणतायत कसं काय. तर तिला बोलवण्यात आलं. तिथे आम्ही म्हटलं की ती आली तेव्हा मी म्हटलं मिताली तू इथे आली आहेस, सगळेजण तुझं कौतुक करतायत आणि तुला किती तू पुढे चांगलं करू शकतील त्याच्याबद्दल बोलतायत. आणि त्याच्यामध्ये म्हणाली, मी म्हटलं की आणि तुला माहिती आहे का की सगळेजण तुला तुझ्याबद्दल चांगलं बोलत असताना ते हे म्हणतायत की तुझं कधी कधी होमवर्क राहतं का गं? तर म्हणाले हो राहतं. ते का राहतं? असं असं आहे. तर म्हटलं ते होमवर्क जर का आपण करू शकलो ना तर तुला खूप फायदा होईल असं ते म्हणतायत. आणि आपण त्यांना प्रॉमिस करायचं का की तू ह्याच्यापुढे नेहमी होमवर्क करशील, तुला करावंसं वाटतं ना? तर म्हणे हो मला करावंसं वाटतं डॅडी. तर म्हणे आपण त्यांना प्रॉमिस करायचं का, कारण ते सगळे तुला मदत करायला तयार आहेत. तर मला हो याच्यापुढे मी आजपुढे नंतर कधीही असं म्हणून देणार नाही की होमवर्क नाही झाला. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंसं बोललो आणि ती गेली तिथून. मी त्या प्रिन्सिपॉलना आणि टीचर्सना म्हटलं की म्हटलं, तुम्ही इतका वेळ घालवता एका मुलावरती, हे बघून मला तुमचं कौतुक करावंसं वाटतं. म्हटलं, मी तुम्हाला खात्रीलायकरित्या सांगतो की ही मुलगी तुम्हाला खूप प्राऊड फील करून देईल, तुम्हाला खूप आनंद वाटेल तिच्याबद्दल की ती तुमच्या शाळेमध्ये होती. आणि जेव्हा ती पासआउट झाली, she stood first in 5 subjects. ती इंग्लिशमध्ये ग्लोबल टॉपर होती. आणि याचं टीचर्सना हे लक्षात यायला पाहिजे की तुम्ही विश्वासाचं बी रुजवायचं विद्यार्थ्यामध्ये हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी जर का नाही केलं तर मला पालकांना सांगावं असं वाटेल, म्हणजे मी केला तो रोल बेस्ट होता असं मी म्हणत नाही, पण तुम्ही तुमच्या परीने आणखीन चांगलं काही करू शकाल की तो विश्वास तुम्ही दाखवा मुलांमध्ये. टीचर्स जर का बरोबर करत नसेल तर त्यांना सांगा की ते किती महत्त्वाचा रोल प्ले करू शकतात आणि करताहेत. So I think this is very important.